सलाम इंडिया, आप देख रहे हैं Indian crime news.
आपली जी तक्रार आहे त्याबाबत कार्यवाही सुरू आहे आणि याबाबत आपल्या सर्वांना अवगत करण्यात आलं आहे. तरीही आपण काही लोकांच्या सांगण्यावरून विनाकारण लोकांना त्रास देणं सुरू आहे. तक्रार चालू असतानाही कृपया आपण आपल्या बस सुरू करून सर्व प्रवाशांना सहकार्य करावे.
मला एक सांगा, आम्ही रस्त्यावर फिरतोय, आम्ही चालक वाहक आहे, रात्र नाही नाही तुमचं म्हणणं आता सध्या आपलं बीडची चर्चा चालू आहे साहेब, चर्चा बीड चालू आहे. जोपर्यंत सदर आरोपी अटक होत नाही किंवा तो आरोपी अटक झालाय असा एफ आय आर आम्हाला दाखवा चालक वाहकाला, लगेच मान्य आम्ही मार्गस्थ करू. आम्हाला प्रवासी गैरसोय करायची अजिबात इच्छा नाही आहे सर.
नाही, दोन मिनिटं ऐका, तुमच्या पाठीशी प्रवासी आहेत, ऐकून घ्या.
सर, तुम्ही कोणत्या पोस्टवर आहेत सर?
नाही नाही झालं काय नेमकं मध्ये
कोण वाहक पोस्ट, सोलापूर संभाजीनगर.
मी वाहक पोस्टवर आहे, सोलापूर संभाजीनगर गाडी घेऊन जातोय.
विषय राहू द्या.
कशासाठी बंद झालाय? का चालू होत नाही एस टी?
वयाचे त्यांना गरमी व्हायली आतमध्ये, ऐकून घ्या.
एका अज्ञात प्रवाशाकडनं बार्शी नाका येथे बीड डेपो चालक वाहकांना मारहाण झाल्याची बातमी कळाली असून ती बातमी आम्ही खात्री करून सर्व चालक वाहक त्या सदर आरोपीला अटक करा, त्या सदर आरोपीला अटक करून योग्य ती कायदेशीर कारवाई करून आमच्या चालक वाहकाला न्याय मिळवून द्या, एवढी आमची माफक अपेक्षा आहे.
नाही, तुमच्या पाठीशी आम्ही सहमत होतो, ऐकून घ्या. हो साहेब, ऐका एक.
आम्हाला
पोलीस पोलीस कर्मचारीने फोन करून सांगितले की बाबा एफ आय आर झाली आहे म्हणून तिथं.
आम्ही काय म्हणतो साहेब, एफ आय आर कॉपी फक्त आम्हाला दाखवा, आम्ही निघालो इथं लगेच.
अहो, तुमच्या मताशी आम्ही प्रवासी पाठीमागे आहोत, सहमत आहोत. पण जे प्रवासी आतमध्ये बसले त्या सत्तर ऐंशीचे त्यांना सहमत व्हायला नाही. या तुमच्यामुळे एखादा जीव जाऊ नये.
अगदी बरोबर. आपण घटना बघताय.
नाही नाही सर, गोष्ट ऐकून घ्या. नाही नाही एक मिनिट ऐका.
थांबा, एक थांबा, एक मिनिट थांबा, कुठल्या प्रकार उजवीने देऊ नका.
नाही नाही ऐका ना साहेब, माझी आई ऐंशी वर्षाची, ऐकून घ्या.
ऐका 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 काका, काका तुम्ही एक मिनिट थांबा.
त्यांना काय करायचंय
महिला वाहकाला मारहाण झाली आहे म्हणजे आपली महिला भगिनी जी सेवा करते प्रवाशांची रात्रंदिवस, तिला मारहाण झाली आहे, याच्यासारखं दुर्दैव ते काय म्हणजे महिला वाहक सुरू नसेल तर कसं होईल?
ऐकून घ्या. आई, तुमचं म्हणणं ऐका ना, तुमच्या मताशी आम्ही सहमत आहे म्हणून बाबा आम्ही तुमच्या याच्यात नाही, पण याचा विचार करा. नाही, आमची तुमच्या हा
आमची मागणी काय आहे की जो काय घटना घडलेली आहे आरोपीला समोर समोर तुम्ही उभा करा किंवा आम्हाला एफ आय आर कॉपी दाखवा, संपला विषय.
काय झालंय, खाली उभा राहायला बसायला जागा नाही, ऐकून घ्या. त्यांचं काम चालू आहे आणि आत बसा तर गरमी व्हायला लागली.
चला चला, ते सांगायला लागले ते मार्गस्थ करायचं.
मग या लोकांनी काय करायचं?
ठरवतील आमचे. प्रवाशाकडे जर मारण होत असेल तर दुर्दैवी गोष्ट आहे की नाही?
करमत नाही, ऐंशी वर्षाचे लोक आपलं जाऊ द्या.
रात्रंदिवस आम्ही प्रवासी सेवा करतोय, कुटुंबात लांब राहून आम्ही सेवा करतोय, आणि जर प्रवाशाकडे मारण होत असेल तर हे अतिशय दुर्दैवी आणि आमच्या मनाला अतिशय वेदनादायक आहे साहेब.
Crime news.
आणि आमच्या महिला महिला मारहाण झाली, अतिशय वेदना मला झाली, आता मी काहीच बोलू शकत नाही अजिबात. कृपा करून मी विचारू नका काय सुद्धा अजिबात. प्रवाशांची गैरसोय करायची आमची कोणती इच्छा नाही, सेवा करत आलोय, करत राहणार आहे, पण योग्य कायची कारवाई करा, तसं आश्वासन द्या, आम्ही लगेच गाड्यावर मार्गस्थ होतो.
सर, किती वर्ष राहिले अजून सर्व्हिस तुमची?
बावीस झालेली आहे सर्व्हिस साहेब.
त्यांच्याशी काय आता
बातमी.
नाही नाही, तुम्ही संघटनाचे ते तुमचे ड्रायव्हर लोक ऐकत नाही म्हणल्यावर. नाही नाही, पण तुम्ही संघटनाचे माणसं आहेत ना, ड्रायव्हर लोक तुमचं ऐकत नाही, कशी संघटना चालवायला लागले सर तुम्ही?
अहो, नाही ऐकत म्हणले आम्ही काय करणार? ऐकणार ना.
आपण तुमची संघटना आहे ना, संघटनाचे ड्रायव्हर लोक तुमचे ऐकत नाही म्हणल्यावर कोणाचं ऐकणार? गाड्या बंद करायचा तुमचं ऐकलंय, चालू करायचं ऐकत नाही का? हा हा ही
जेवढे संघटनेचे आहेत ना, महिलांचं
नाही नाही नाही, जी लोक संघटना चालविणारे लोक आहेत त्यांचं ऐकत नाही ते ड्रायव्हर लोक.
तुम्हाला ऐका, तुम्हाला ऑन the spot ऐका, हो ऐका, तुम्हाला ऑन the spot तक्रार घ्यायची परमिशन आहे, आमची तक्रार घ्यायची. हा ना, लगेच तक्रार घेऊन टाका. यांचे नाव सांगा मला, चला नावं सांगा.
Indian crime news, भ्रष्टाचार विरोधी.